Palghar Lok Sabha मतदारसंघाचा प्रचार जसं तापत चाललेला आहे तसं तसा ह्या ठिकाणी दावे प्रतिदावे चालू झालेले आहेत. आमदार हितेंद्र ठाकूर यांनी कालच एका प्रचार फेरीमध्ये सांगितलं की वसई म्हणजे मिनी भारत आहे आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं की वसईमध्ये सर्व जाती धर्माचे, सर्व प्रांताचे लोक आम्ही सामावून घेतलेले आहेत. आता त्याबद्दल बोलण्यासाठी आमच्यासोबत वसई विरार शहर महानगरपालिकेचे सभापती श्री भरत गुप्ता आमच्या सोबत आहेत. ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
नमस्कार. वसई ही मिनी भारत आहे, ह्याच्यात काय चुकीचं बोलले आप्पा? आणि खरी परिस्थिती आहे. संपूर्ण वसईमध्ये सर्व धर्म प्रांताची लोक गुण्यागोविंदाने राहतात. राहता राहिलं माझ्यासारखा माणूस जो उत्तर भारतीय आहे, अगदी 1992 साली पक्ष थोडासा अडचणीत होता, त्यावेळी त्यांनी मला सरपंच बनवलं. नवघरचा महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी ग्रामपंचायत त्या काळातली त्यावेळेला, तर त्याचा मी सरपंच झालो. त्याच्यानंतर नगराध्यक्ष नवघरचा झालो. महानगरपालिका आली, मी प्रभाग समिती 1 चा सभापती झालो. नगर परिषद असताना सतत सतत 5 वर्ष पाणी सभापती असलेला मी उत्तर भारतीय आहे. त्याच्यानंतर महानगरपालिकेमध्ये एच प्रभागाचा मोठा प्रभाग, तत्कालीन मोठ्या प्रभागाचा मी सभापती झालो. ते झालं. त्याच्यानंतर महानगरपालिकेत परिवहन समिती सभापती म्हणून सतत कित्येक वर्ष मला संधी दिली. ह्याच्या उपर आणखीन काय पाहिजे तुम्हाला पुरावा? हे तर सूर्यप्रकाशापेक्षाही स्वच्छ आहे. तर त्या माझ्यासारखे, आज मी एक उत्तर भारतीय आहे, तसंच अजय खोखाणी असतील, अफीफ शेख असतील, अशी बरीच मंडळी आहेत की जे महाराष्ट्रीय स्थानिक नाही आहेत, तरी पण त्यांना अत्युच्च पद आप्पांनी दिलेलं आहे. ह्याच्यावरती आणखीन समानता काय, सोशल इंजिनिअरिंग काय करायचं माणसांनी? बोला, काय म्हणणं आहे तुमचं, आणखीन काय विचारताय?
नाही, तुम्ही आता बरोबर बोलले. वसईमध्ये ज्या उत्तर भारतीय लोक जे आहेत त्यांना बहुजन विकास आघाडी सांभाळून घेते असं जे बोललं जातं त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अरे बाबा, 100% सांभाळून घेते, याच्यात कुठलाच वाद नाही आहे. कारण हे बघा, संपूर्ण तुम्ही बघत असाल, तुम्ही पत्रकार आहात, बघत असाल का मुंबई, ठाणे, नवी मुंबई, प्रत्येक ठिकाणी उत्तर भारतीयांना कुठं ना कुठं तरी अपमानास्पद वागणूक दिली जाते किंवा कुठलं तर मी कोणाचंही नाव घेणार नाही, व यांना हाकलून काढा, का यांना अमुक करा तमुक करा, तसं वसईमध्ये आजपर्यंत कोणीही बहुजन विकास आघाडीने केलेलं नाही आणि करणारही नाही. दुसरं महत्त्वाचं सांगतो, जेवढे उत्तर भारतीय आहेत, आम्ही श्रमिक लोक आहोत, ही सगळी श्रमिक लोक आहेत, छोटा छोटा उद्योगधंदा करून हे लोक जगणारी लोक आहेत, त्यांना रोजीरोटीचं साधन उपलब्ध करून देतात आहेत आप्पा.
ज्यांना छोटे मोठे फेरीचे धंदे आहेत, भाजीपाव, छोटे छोटे भाजीवाले आहेत, रिक्षा ड्रायव्हर आहेत, ह्या सगळ्यांना सहारा देण्याचं काम केवळ केवळ बहुजन विकास आघाडी करत आहे. बाकी कुणी करत नाही याचे अभिमानानं सांगतो. आणि लोकांना हेही सांगतो, आमच्या सगळ्या उत्तर भाइयों को, उत्तर भारतीय लोगों को, मैं अभी हिंदी में बोल रहा हूँ जानबूझ के, आता तुम्हाला मराठीत बोलवतो, कारण उद्या का म्हणजे बऱ्याच इथे लोकांना तो भैया आहे त्याला मराठी येतं का, असं बऱ्याच लोकांच्या बाबतीत म्हणणं असतं. तर म्हणून मी आता हिंदीमध्ये बोलतो. भाइयों और बहनों, हम उत्तर भारतीय लोगों का सहारा आसरा मेरे पिताजी, मेरे नाना जी से लेकर अभी तक वसई में ना हमको कभी तकलीफ हुई, आप लोगों को भी लास्ट 35-40 साल में वसई में उत्तर भारतीयों को कोई तकलीफ नहीं हो रही है, बल्कि हमें सपोर्ट दिया जाता है, सहायता दी जाती है, रोजगार दिया जा रहा है. मेरी नम्र निवेदन है, नम्र विनती है कि यहाँ एक palghar की सीट हमारी दिल्ली जाना चाहिए कि हम हक से हमारे राजेश पाटिल जी, राजेश पाटिल जी हमेशा अवेलेबल रहने वाले नेता हैं, हक से कभी भी कोई भी काम के लिए जा सकते हैं. केंद्र सरकार की जितनी योजनाएं हैं उसका आर्थिक सहयोग हम ला सकते हैं और palghar का अच्छे तरीके से विकास कर सकते हैं. इसलिए मैं नम्र सूचना करता हूं कि आप जहां भी हो वसई palghar में सबसे विनती है कि आप सिटी निशानी पे मोहर लगाकर, बटन दबाकर अब राजेश पाटिल जी को विजयी बनाएं, बहुजन विकास आघाड़ी को विजयी बनाएं, अप्पा हितेंद्र ठाकुर की नेतृत्व को साबित कर दें, यही मैं विनती करता हूं.
तर हे होते भरत गुप्ताजी. ह्यांनी सांगितलं की वसईत आम्ही इतके वर्षे राहतो, आम्हाला कधीच असं जाणवलं नाही की आम्ही दुसऱ्या प्रांतात राहतो. आम्हाला वसईकरांनी सांभाळून घेतलेलं आहे, आमदार हितेंद्र ठाकूरनी सांभाळून घेतलेलं आहे आणि प्रत्येक कामात आमच्यासोबत बहुजन विकास आघाडी आमच्यासाठी मदतीने असते. Vasai Live Newsसाठी दिलीप डाबरे आणि छोटू आनंद. नमस्कार.